नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज सोमवार चोवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. मित्रांनो, हळदीच्या बाजारभावामध्ये काहीशी प्रमाणात सुधारणा पाहायला मिळाली, तर काही बाजार समितीचे बाजारभाव कालच्या प्रमाणे स्थिरच आहेत. बाजारभाव कुठेही वाढलेला नाही, जागीच आहेत, तर काही बाजार समितीचेच भाव वाढलेले आहेत. मग पाहूयात सविस्तर माहिती, कोणत्या बाजार समितीमध्ये भाव वाढलेत. तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असेच व्हिडिओ आपल्याला दररोज पाहायला मिळतील. तर शेतकरी मित्रांनो, पहिले बाजार समिती हिंगोली, आवक आलेली आहे एक हजार आठशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे बारा हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर तेरा हजार आठशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चौदा हजार आठशे रुपये. पुढील बाजार समिती आहे वाशिम, आवक आलेली आहे चारशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे अकरा हजार दोनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर बारा हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला तेरा हजार सातशे रुपये. पुढील बाजार समिती मुंबई, आवक आलेली आहे एकशे आवक आलेली आहे सहासष्ट क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अठरा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मला वीस हजार सातशे पन्नास रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला तेवीस हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे सांगली, राजापुरी हळदीला आवक आलेली आहे एकशे वीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे अकरा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर चौदा हजार पाचशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला एकोणीस हजार शंभर रुपये. पुढील बाजार समिती रिसोड, आवक आलेली आहे एक हजार दोनशे साठ क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे बारा हजार दोनशे पंचवीस रुपये, सर्वसाधारण दर तेरा हजार एकशे बासष्ट रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चौदा हजार शंभर रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असे दररोजचे भाव पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.